लोकसभेत जागा वाटपात पवारांनी मोठा बाप बनण्याचा प्रयत्न केलाच तर ठाकरे आंबेडकरांना निवडतील. आज घडीला ठाकरेंसाठी प्रकाश आंबेडकर फक्त ऑप्शन, शेवटी त्यांच्यावर विचार होईल. आंबेडकर ठाकरेंसोबत 50-50 करायला तयार, पण ठाकरेंचं घोडं पवारांपाशी अडलं. प्रकाश आंबेडकरांनी बोलून दाखवलंय, ठाकरे समजून न समजल्यासारखं करतात. नेमकं घडलंय का? इंडिया आघाडीत कोणी घ्यायला तयार नाही. चारही पक्षांना प्रत्येकी 12 जागांचा फॉर्म्युला सांगितला तर त्याकडे कोणी लक्ष देईना. नेमका प्रकाश आंबेडकरांना हलक्यात घेऊन इंडिया आघाडी घोडचूक करते का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. 2019च्या निवडणुकीत राज्यात ज्या वंचितनं काँग्रेस राष्ट्रवादीचा बाजार उठवला होता, थोड्या थोडक्या नाही, वंचितमुळे आघाडीच्या किमान 11 जागा पडल्या होत्या. अशा वंचितसोबत जुळवून घ्यायला अजूनही आघाडीतील काँग्रेस राष्ट्रवादी का तयार नाही, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. एकीकडे प्रकाश आंबेडकर इंडिया सहभागी होण्यासाठी पायघड्या घालत असताना दुसरीकडे काँग्रेसचे वरिष्ठ याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतायत. त्यामुळे आपला सुपडा साफ करून अप्रत्यक्षपणे भाजपला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी काँग्रेसच पुढाकार घेते की काय, असा प्रश्न निर्माण झाला. यंदाचं वर्ष हे निवडणुकींचं वर्ष आहे. साधारणतः एप्रिलपर्यंत लोकसभा निवडणुकींसाठी आचारसंहिता लागू होऊन ऑक्टोबरपर्यंत विधानसभेचा बिगुल वाजू शकतो. अशात भाजपनं किमान 6 महिने आधीपासूनच लोकसभेसाठी तयारी सुरू केली आहे. त्यात कलम 370 सह आताचा राम मंदिराचा जबरदस्त मुद्दा भाजप प्रचारामध्ये उतरवणार हे निश्चित आहे. एकीकडे भाजप जोरदार तयारीला लागलेली असताना तिकडे काँग्रेस मात्र अजूनही स्वप्नातून बाहेर येण्यास तयार नसल्याचं दिसतंय. भाजप आपल्या एनडीए आघाडीमध्ये लहानातल्या लहान पक्षाला सामावून घेण्यासाठी इच्छुक आहे. तसं पाहिलं तर भाजपनं स्वतःच्या बळावर गेल्या वेळच्या लोकसभा निवडणुकीत बहुमत मिळवत 303 जागा जिंकल्या होत्या. त्यांच्याकडे आताही मोदी मॅजिकचा जलवा आहे. असं असतानाही त्यांना एनडीएमध्ये अजून मित्रपक्ष हवेत, तर इकडे काँग्रेस अजूनही मित्रपक्षांबाबत हात आखडता घेत असल्याचं दिसतं. प्रकाश आंबेडकरांसारखा राज्यातील एक तगडा नेता काँग्रेससोबत येण्यास तयार असतानाही त्याकडे साधं ढुंकूनही पाहण्याचं सौजन्य काँग्रेसचे नेते दाखवत नाहीये. अप्रत्यक्षरित्या याचा लाभ भविष्यात भाजपला मिळाल्यास नवल वाटायला नको. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी साधारणतः वर्षभरापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी युती केली. आताही प्रकाश आंबेडकर हे उद्धव ठाकरेंसोबत लोकसभेसाठी युती करण्यास आग्रही आहेत. परंतु लोकसभेच्या जागा वाटपाबाबत जोपर्यंत काँग्रेस व राष्ट्रवादीशी बोलणी पूर्ण होत नाही तोपर्यंत ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांना वेटिंगवर ठेवल्याचं दिसतं. याबाबत नुकतंच प्रकाश आंबेडकरांनी एक विधान केलं. लोकसभेच्या जागा वाटपाबाबत जर ठाकरेंची काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आघाडी झाली नाही तर वंचित आणि शिवसेना निम्म्या निम्म्या म्हणजे थोडक्यात 50-50 जागा वाटून घेऊन लोकसभा निवडणूक लढणार असल्याचं आंबेडकरांनी सांगून टाकलं. याचाच अर्थ लोकसभेसाठी ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांना झुलवत ठेवलंय का, असा लावला तर जमेल का? आता दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत किंवा एकंदर आघाडीतूनच निवडणूक लढवणं का गरजेचं आहे याचीही काही कारणे जाणून घेऊयात.
प्रकाश आंबेडकरांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत MIM सोबत युती केली होती. वंचित आणि MIMच्या युतीनं काँग्रेस राष्ट्रवादीची मते खाल्ली असली तरी त्यांना केवळ छत्रपती संभाजीनगरचीच जागा जिंकता आली होती. खासदार इम्तियाज जलील लोकसभेत निवडून गेले होते. वंचितला एकही जागा जिंकता आलेली नव्हती. तेव्हाही मोदींचा करिश्मा कायम होता व आताही आहे. त्यामुळे भाजपसारख्या बलाढ्य पक्षाशी सामना करण्याची ताकद सध्या तरी एकाही राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्षात नाही. युती किंवा आघाडी करूनच भाजपला वारू काही प्रमाणावर रोखता येऊ शकतं, हे आता सगळ्यांनाच पटलंय. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना आघाडीत जाऊनच भाजपचा सामना करावा लागणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे वंचित जर आपला पक्ष टिकवून ठेवायचा असेल तर त्यांना लोकसभा व विधानसभा निवडणुकीत आपल्या मतांची टक्केवारी वाढवावी लागणार आहे, अन्यथा त्यांच्या पक्षाची मान्यताही धोक्यात येऊ शकते. त्यामुळे आघाडीत उमेदवार निवडून कमी आले तरी चालतील, परंतु कमीत कमी डिपॉझिट जप्त व्हावे आणि गेल्या निवडणुकीपेक्षा यंदा वंचितला पडणाऱ्या मतांची टक्केवारी वाढावी अशी स्ट्रॅटर्जी वंचितची राहणार आहे. त्याचबरोबर केवळ दलित आणि मुस्लिम मतांवर उमेदवारी निवडून येऊ शकत नाही, हे वंचितनं 2019च्या निवडणुकीत अनुभवलंय. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा असेल अशा अनेक धोरणात्मक बदलांनी वंचित इतर समाजातही आपली स्पेस निर्माण करण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे राष्ट्रवादीसारखा मराठा बहुल पक्ष, शिवसेनेसारखा हिंदुत्ववादी पक्ष आता वंचितला हवा. त्या माध्यमातून मराठा व हिंदुत्ववादी मतेही वंचितला आपल्या पारड्यात पाडून घ्यायचीत. एकंदरीत लोकसभा निवडणुकीसाठी सगळेच कामाला लागलेले असताना आघाडीत मात्र अद्यापही काहीही हालचाल दिसून येत नसल्यानं वंचित इंडिया आघाडी मागे अजून किती काळ फरफटत राहणार आहे हे येणारा काळच ठरवणार आहे. परंतु ठाकरेंनी जर खरोखरच आंबेडकरांना ऑप्शन म्हणून ठेवलेलं असेल तर मात्र अवघड गणित दिसतं. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.